MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
दोन अज्ञात युवकांकडून कर्तव्यावर असलेल्या एसटी बस चालकाला अश्लील शिवीगाळ करून मारहाण. यवतमाळ वणी येथील बस स्थानक येथे एसटी चालकाला गाडी थांबवून दोन अज्ञात व्यक्तींकडून अश्लील शिवीगाळ करून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. ही घटना आज रात्री 8 वाजल्याच्या सुमारास वणी बस स्थानक येथे घडली. यावेळेस एकच खळबळ उडाली. वणी येथे कर्तव्यावर असलेल्या एसटी बस चालकाला बस थांबवण्यास सांगितले. आम्ही रोडवर बोलत आहोत, थोडा वेळ थांब असे सांगून दोन अज्ञात व्यक्तीने कर्तव्यावर असलेल्या एसटी चालकाला अश्लील शिवीगाळ करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला व तुम्हाला बघून घेतो, आम्ही सुरक्षा गार्ड आहोत असे दोन अज्ञात व्यक्तीने एसटी चालकाला सांगितले. यावेळेस एसटी बस स्थानक वणी येथे काही काळ राडा झाल्याने नागरिकांची एकच गर्दी झाली होती. कर्तव्यावर असलेल्या एसटी चालकाने आपला जीव वाचवून वणी पोलीस स्टेशन येथे फोन करून पोलिसांना माहिती दिली. संबंधित दोन अज्ञात व्यक्तींना पोलिसांनी ताब्यात घेतले. पुढील चौकशी वणी पोलीस स्टेशन करीत आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon.
मध्ये येऊन राहिलो होतो बसस्टॉपमध्ये, तर ते समोर गेटवर ते दोघं जण कुठेतरी सुरक्षा रक्षक आहे म्हणजे ते गाडीमध्ये आडवी उभी केली आणि ते मी त्यांना सांगितलं तर बाबा थोडी गाडी समोर घे, तर तो म्हणा लागला तू थांबू शकत नाही का, आम्ही बोलत आहो ना इथं रस्त्यावर का. अरे म्हणलं तुम्ही रस्त्यावर बोलत आहात, तुम्ही बाजूला घ्या ना गाडी, किंवा मायची गाण म्हणे तो मला, आणि गेट खोलून मला मारण्याचा प्रयत्न केला, मला एक मारली इथं. मग आमचे कर्मचारी आले धावत आणि आम्हाला सोडवलं आणि ते
अजून धक्काबुक्की केली अजून आम्हा दोघाला.
आणि एक कंडक्टरची बॅग त्यांनी
नाही नाही, पैशाला हात लावला होता त्यांनी दोघांना.